पुढील नाम आहे स्वच्छ. सुंदर डोळे असलेला, याचे नेत्र अतिशय सुंदर आहेत आणि त्याकडे पाहिले तर अंतःकरणात अंतःकरणातील अष्टसात्विक भाव जागृत होतात. यालाच राजीवलोचन पुंडरीकाक्ष असेही म्हटले जाते. याच्या नेत्रातून कधी अलिप्तता दिसते तर कधी तेज दिसते. नेत्रातून जी करुणा पाझरते ती आपल्या अंतःकरणाला भेटते. असा हा सुंदर नेत्र असलेला म्हणून याला स्वच्छ असे म्हटलेले आहे. पुढील नाम आहे स्वंगहा. सुंदर अवयव असलेला, याचे प्रत्येक अवयव अतिशय सुंदर आहेत आणि आपण ह्यापूर्वी पाहिलेलं आहे की ह्याच्या प्रत्येक अवयवाच्या पुढे कमल अशी उपाधी लावलेली आहे. तो कमलाप्रमाणे त्याचे प्रत्येक अवयव सुंदर आहेत. शिवाय तो आनंद मात्र आहे. त्याच्या एकेका अवयवाचे चिंतन करावे. केवळ त्याच्या चरणाचे चिंतन केले तरी समाधान मिळते. तुझी चरण सेवा पांडुरंगा असे सगळे संत एकमुखाने म्हणतात आणि तेच त्यांचा आनंद पण आहे. त्याचे ओठ नेहमी स्मित हास्य करतात, म्हणजेच तो प्रहसन असा असतो. असं त्याचं गीतेतही वर्णन केलंय की प्रहसन इव भारत, रणांगणावर सुद्धा तो हसत मुखाने उभा होता. ते पाहून आपला चेहरा सुद्धा हसरा होतो. कसं असतं, आपल्या समोरची व्यक्ती जर आपल्याकडे बघून हसली तर आपलेही सहजच त्याच्याकडे बघून हसणं होतं आणि आपल्या चेहऱ्यावर सुद्धा तो आनंद किंवा तो हा हास्य उमटते. तसंच याच्याकडे बघितल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर सुद्धा एक प्रकारचे हास्य आपोआपच येते. व्यंकटेश स्तोत्रात याच्या संपूर्ण रूपाचे अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे. त्याच्या प्रत्येक अवयवाचे खूपच सुरेख वर्णन केलं आहे की ते वाचताना ती मूर्ती आपल्या अगदी अशी डोळ्यासमोर उभी राहते आणि खरोखर आपल्या मनाला एक प्रकारचा आनंद निश्चितच मिळतो. पुढील नाम आहे शतानंद. शेकडो प्रकारांनी आनंद रूप असलेला हा परमात्मा आनंद रूप असला तरी उपाधी भेदाने आनंदाने त्याने विविधता कल्प विविधता निर्माण केली आहे किंवा या आनंदात विविधता कल्पिली जाते. उदाहरणार्थ की विषयानंद, भावानंद, ब्रह्मानंद असे वेगवेगळे आनंद सांगितले जातात. आता नेमका विषयानंद म्हणजे काय, तर आपल्याला म्हणजे माणसांना वेगवेगळ्या विषयांपासून जो आनंद मिळतो त्याला विषयानंद म्हणतात. अर्थातच हा विषयानंद अत्यंत क्षणिक असतो, त्याने माणसाला समाधान मिळत नाही, उलट पक्षी त्याची हाव वाढत जाते. म्हणजे एकदा मिळालं की त्याला परत परत हवंसं वाटतं.
याच्यानंतर भावानंद आहे. हा मानसिक आनंद देणारा आहे. एखाद्या अनुकूल घटनेने तो होतो, त्याला भावानंद असे म्हणतात. आणि एक असं सांगतात की हा जो भावानंद आहे इथे कशावर तरी तो अवलंबून असतो. म्हणजे एखादी घटना घडली की तो अवलंबून आहे. विषयानंद तर विषयावर अवलंबून आहे आणि हा भावानंद कोणत्या तरी अनुकूल घटनेशी अवलंबित असतो. असं सांगतात की आपण कुठे बाहेर जेवायला गेलो किंवा आपण जेव्हा सहलीला जातो तेव्हा रोज तिथे वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जेवायचा आपल्याला योग येतो की आपल्याला जेवावं लागतं आणि रोज खरं तर तिथे सगळं वेगवेगळं असतं, खूप चांगले चांगले पदार्थसुद्धा असतात, त्या त्यावेळी आपल्याला ते आवडतात. पण काही दिवसातच त्या सगळ्याचा आपल्याला कंटाळा येतो आणि मग घरी आल्यावर जेव्हा आपण अगदी घरातला पिठलं भात किंवा काय पोळी भाजी असं जेवतो त्यावेळी जे मनाला काही समाधान होते तो खरा भावानंद आहे. अर्थातच आपण पाहिलं की तो कशावर तरी अवलंबून असतो आणि आजूबाजूची परिस्थितीही त्याच्यावर त्याच्यासाठी कारणीभूत असते. मात्र ब्रह्मानंद जो आहे तो कशावरच अवलंबून नसतो. म्हणजेच आजूबाजूची परिस्थिती, माणसे, देशकाळ कोणताही असो त्याचा यावर काहीच परिणाम होत नाही. येथे परावलंबित्व नाही, कारण हा ब्रह्मानंद आहे. भगवंत स्वतः आनंद रूप आहे आणि भगवंतच हा आनंद आपल्याला देऊ शकतो आणि तो कधीही नष्ट होणारा असतो नसतो. म्हणजे हा आनंद आपल्याला जर एकदा मिळाला तर तो कधीच नष्ट होत नाही, म्हणून तो ब्रह्मानंद आहे. तो आपल्याला खूपच काही चांगली परिस्थिती आपल्या मनाची करून देतो. पुढील नाम आहे नंदी. तो आनंद रूप आहे. तो विकाररहित असल्यामुळे त्याची आनंदमय अवस्था ही नेहमीच नित्यसिद्ध असते. हा नारायण नेहमीच योग स्थितीत असतो आणि म्हणूनच तो आनंद रूप असा असतो. पुढील नाम आहे ज्योतिर्गणेश्वर. नक्षत्र समुदायांचा स्वामी, चंद्र सूर्य यांना तेज देणारा, तो सर्व ज्योतिर्गणांचा ईश्वरही आहे. आणि आपल्याला नेत्र त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे नेत्र प्रदान करणारा असा हा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की या नेत्रात सुद्धा एक प्रकारचे तेज असते आणि ते ह्या भगवंतानेच आपल्याला दिलेले आहे. पुढील नाम आहे विजितात्मा.
ज्याने मनावर नियंत्रण ठेवलेले आहे. मनोनिग्रह व इंद्रिय निग्रह याचे महत्त्व याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. याने आपल्या मनाला जिंकलेले असल्यामुळेच त्याने बाह्यशत्रू त्यांच्या त्याच्यावर बाह्यशत्रू काहीही करू शकत नाहीत. तो त्यांना सहजच जिंकून घेतो. अविधेयात्मा, ज्याच्या स्वरूपाविषयी ते अमुक एका प्रकारचे आहे असे विधान करता येत नाही किंवा ज्याच्यावर स्वामित्व गाजवता येत नाही, कारण तोच खरं म्हणजे सर्वांचा स्वामी आहे, त्याचा कोणीच स्वामी नाही, म्हणून तो अविधेयात्मा आहे. पुढील नाम आहे सत्कीर्ती. ज्याची कीर्ती सत्य किंवा उत्तम प्रकारची आहे त्याची कीर्ती ऐकताना आपल्याला आनंद होतो, ती आपल्याला पवित्र करणारी आहे. म्हणजे त्याची कीर्ती ऐकताना आपले मन सुद्धा पवित्र होऊन जाते. त्याची कीर्ती ऐकणाऱ्याला सुद्धा तो स्वतः प्रसन्न होऊन ही कीर्ती प्रदान करतो. असा हा सत्कीर्ती असलेला भगवंत आहे. छिन्न संशय, याच्याजवळ कोणत्याही प्रकारचा संशय अतिशय म्हणजे एक कणभर लवमात्र सुद्धा नसतो. तळहातावरील आवळ्याप्रमाणे त्याला सर्व काही सहजपणे दिसत असते. त्याला कशाबद्दलही संशय नसतो. आणि या नारायणाच्या दर्शनाने सर्व आपले सुद्धा सर्व कर्म संपून जाते. त्याच्या दर्शनाने सर्व संशयाचे निरसन होते. अर्थात नामाचा जोर वाढला की आपल्याला आपल्या प्रत्येक शंकेचं उत्तर सुद्धा आपोआप मिळत राहते. म्हणजे आपल्या शंका ज्या असतात त्या आपल्या साधनाने नाहीशा होऊ शकतात आणि याच नामाने पूर्वकर्मसुद्धा जाळून टाकता येते. अर्थात अशा या भगवंताला संशय माणसे अजिबात आवडत नाहीत. आणि त्यांनी तर अशा माणसांबद्दल सांगितलंय गीतेमध्ये की संशयात्मा विनश्यती, असा हा भगवंत छिन्न संशय आहे. पुढील नाम आहे उदीर्ण. सर्व भूतांमध्ये उठून दिसणारा, अत्यंत श्रेष्ठ आणि उदार असलेला हा सर्व काही आपल्या भक्तांना नेहमी देत राहतो. सर्वतचक्षु, ज्याला सर्वत्र नेत्र आहेत, त्याला सर्व काही दिसते, तो विश्वरूप आहे. आणि आपल्याला माहिती आहे की विश्वरूपात त्याला सहस्राक्ष असं सुद्धा म्हटलेलं आहे. असा हा सर्वत चक्षु भगवंत आहे. पुढील नाम आहे अनीश.
ज्याच्यावर स्वामित्व करणारा कोणी नाही, त्याला कोणीही शास्ता नाही. तो स्वतः प्रकाशमय आहे, त्याच्याजवळ कणभरही अंधार नाही. अंधार नाही याचाच अज्ञ अर्थ तो अज्ञानरहित असा आहे, म्हणून याला अनिश असे म्हटले आहे. पुढचं नाम आहे शाश्वत स्थिरः, जो नित्य असून त्याचे ठिकाणी कधीही विकार उत्पन्न होत नाहीत, म्हणजेच तो सूर्याप्रमाणे स्थिर आहे, त्यात कोणतेच बदल होत नाही, कारण तो एकमेवा द्वितीय आहे. भूशय, भूमीवर झोपणारा, विरक्त. अर्थात हे जे नाम आहे हे रामावतारासाठी संलग्न असे आहे, कारण रामावतारामध्ये लंकेला जाण्यासाठी समुद्रातून वाट मिळावी म्हणून श्रीरामाने तीन रात्री समुद्र किनाऱ्यावर म्हणजेच पृथ्वीवर जमिनीवर शयन केले. तो संदर्भ इथे या नामाशी जोडल्या जोडला जातो. तीन दिवस त्यांनी व्रतस्थ राहून सुमत समुद्राची प्रार्थना केलेली होती, म्हणून त्याला भूशय असे नाम मिळालेले आहे. भूषण, भक्तांना भूषित करणारा, शोभविणारा, ज्याने निरनिराळे अवतार धारण करून आपल्या बहुविध लीलांनी पृथ्वीला सुद्धा भूषवलेले आहे. याशिवाय असेही सांगतात की त्याला आपल्या भक्तांना सर्व काही देण्याची आणि त्यांना नटवण्याची अतिशय हौस असते. म्हणजे आपली आई कशी आपल्या तान्ह्या बाळाला वेगवेगळे दागिने, नवे नवे कपडे घालून नटवते, तसाच हा भगवंत आपल्या भक्तांसाठी काही करत असतो. आणि ह्याचे उत्तम उदाहरण म्हणजे जेव्हा सुदामा भगवंताला भेटायला द्वारकेत आला होता, तेव्हा भगवंताने या सुदामाला अत्यंत उत्तम उंची अशी वस्त्रे नेसवली, वेगवेगळे अलंकार घातले, त्याची पूजा केली आणि त्याला सर्व काही भूषण अलंकार देऊन भूषित केले. असा हा भूषण असलेला भगवंत आहे.